सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात एका उच्चशिक्षित महिला डॉक्टरांनी पोलीस अधिकारी आणि सत्ताधारी पक्षातील काही स्थानीय राजकीय नेत्यांच्या सततच्या छळामुळे आणि अत्याचारामुळे कंटाळून आत्महत्या केली, असा आरोप एन एस यू आयने केला आहे. ही अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी सायंकाळी स्थानीय राजकमल चौकात एन एस यू आयच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने केली. यावेळी राज्य शासनाविरोधात तीव्र नारेबाजी केली. राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याचा दावा करत राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी केली आहे. या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश एन एस यू आयचे उपाध्यक्ष संकेत कुलट, जिल्हा अध्यक्ष सर्वेश खांडे, युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष निलेश कुहे, उपाध्यक्ष नितीन काळे, स्वराज पोटे, प्रथमेश गावंडे, वेदांत साखरे, कौस्तुभ सावरकर, जय सागडे, प्रज्वल चुने, अभिषेक भोसले, प्रथमेश खर्चे, पार्थ मैसुने, सूरज खैरे, मयूर गोटखडे, यज्ञेश खंडारकर, जय ठाकरे यांच्यासह एन एस यू आयचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील फलटण इथे डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली व आत्महत्या करत असताना त्यांनी शेवटचे त्यांचे जे वाक्य आहे, जे दोषी लोक आहेत त्यांचे नाव त्यांनी हातावर लिहून दिलेले आहे. तर याच्यामध्ये पोलीस प्रशासनातील पी एस आय यांचा सहभाग आहे, तसेच एका बीजेपीच्या पदाधिकाऱ्याचा पी ए यांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग आहे. ते डॉक्टर हे देवाचे रूप मानले जाते, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये जर डॉक्टर रूपी महिलांवर असा अन्याय होत असेल तर त्याच्यापेक्षा निष्क्रियता ही गृहमंत्र्यांची कुठेच नाही आहे. आपले गृहमंत्रीपद घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कब्जा करून ठेवलेला आहे, परंतु असं वाटतं की त्यांना हे पेल्यावलं चाललं नाही आहे धनुष्यबाण, त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर या पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद सांभाळावं. एक तर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्या आणि फुल टाइम गृहमंत्रालय सांभाळावं. त्याशिवाय महाराष्ट्रातील गुन्हेगारीला आळा बसणार नाही हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसतच आहे.